हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या सोमवार अठ्ठावीस जुलैच्या एपिसोडमध्ये काय घडलंय, नेमका काय मोठा ट्विस्ट आलाय आणि दुष्यंत हा कृष्णाचा दुश्मन का झालाय, दुष्यंतने कोणती भीष्मप्रतिज्ञा घेतलीये हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. संपूर्ण गावाने baljabai ला घेराव घातलेला असतो आणि ते घोषणा देत असतात, डेअरीचा व्यवहार रद्द झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. त्यामुळे baljabai ही खूप चिडते. ती कृष्णाकडे रागारागाने पाहत असते, दुष्यंत कृष्णाकडे रागारागाने पाहत असतो. परंतु सगळ्या गावकऱ्यांच्या भावना लक्षात घेणं हे baljabai साठी खूप महत्त्वाचं असतं. दलपत baljabai जवळ येतो आणि म्हणतो, baljabai, संपूर्ण गाव पेटलाय आणि आता सरपंच पदाची निवडणूक आहे. ही बाई तुमच्या विरुद्ध निवडणुकीत उभी आहे. तुम्हाला खूप मोठं नुकसान होऊ शकतं. तुम्ही समजदार आहात, काय निर्णय घ्यायचा हे तुम्हीच ठरवा. baljabai ही क्षणभर विचार करते आणि संपूर्ण गावकऱ्यांना शांत राहायला सांगते. ती म्हणते, मला माहीत नव्हतं की तुमची नाळ आमच्या डेअरीबरोबर इतकी घट्ट जोडलेली आहे आणि माझा हाच विचार होता की जर आपण ही डेअरी विकली तर येथे दुसरा नवीन मालक येईल, तो येथे मोठी फॅक्टरी उभारेल आणि त्याचा फायदा तुम्हालाच होईल, तुम्हाला हाताला आणखीन काम मिळेल, जास्त पैसा मिळेल, म्हणून मी हा व्यवहार करायचं ठरवलं होतं. तेव्हा कृष्णा ही पुन्हा एकदा baljabai ंना म्हणते, baljabai, तुम्ही जे कराल ते योग्यच कराल, परंतु उद्याच्या लखलखाटासाठी आज घरात असलेला दिवा विझून चालत नाही ना, आणि या गावातील डेअरीबरोबर आमची नाळ जोडली गेली आहे. एक आठवडा जरी आमच्या हाताला काम नसलं तरी आमची उपासमार होईल, महिनाभर काम नसलं तर घराघरातून तिरडी उठतील, एकावर एक गळ्यावर फास चढतील. त्यामुळे उद्याच्या लखलखाटासाठी आज दिवा नाही विझवायचा. तुम्ही हे जे करताय चुकीचं करताय, डेअरी विकण्याचा निर्णय हा चूक आहे. कृष्णा हे जे काही बोलतीये हे संपूर्ण गावाला पटतं आणि कृष्णा बरोबर बोलतीये बरोबर बोलतीये असं सगळे म्हणू लागतात. त्यामुळे baljabai ही आणखीनच चिडते. ती कसं तरी केविलवाणं हसू आपल्या चेहऱ्यावर आणते, परंतु तिच्या मनात मात्र खूप राग भरलेला असतो. तेव्हा जयकांत खूप चिडतो आणि कृष्णाला म्हणतो, कोणाशी बोलतीये हे कळतंय का तुला, तोंड सांभाळून बोल. तर baljabai ही जयकांतवर चिडून म्हणते, जयकांत बाळा, मी आहे ना येथे, तू तुझं तोंड बंद ठेव. जयकांत गप्प बसतो. baljabai ही संपूर्ण गावासमोर म्हणते, ठीक आहे, जर तुमची इच्छा नाहीये ना की डेअरी नाही विकायची तर मी सुद्धा तुमच्या इच्छेच्या पुढं नाहीये, तुमच्या शब्दाच्या पुढं नाहीये. मी आत्ताच्या आत्ता घोषणा करते की डेअरीचा व्यवहार रद्द झालाय, ही डेअरी विकली जाणार नाही. हे ऐकून दुष्यंतला जबर धक्काच बसतो, जयकांतलाही धक्का बसतो. तर सगळे गावकरी हे जोरजोरात टाळ्या वाजू लागतात, शिट्ट्या वाजू लागतात, सगळ्यांना खूप आनंद होतो. कृष्णाच्या डोळ्यात सुद्धा पाणी येतं आणि ती baljabai ंचे हात जोडून आभार मानते. तर सगळे गावकरी हे चक्क कृष्णा कृष्णा अशा घोषणा देऊ लागतात आणि कृष्णाला उचलून घेतात, तिच्याच नावाचा जयघोष करू लागतात. हे पाहून baljabai आणखीनच चिडते, कारण तिला अशी अपेक्षा होती की सगळे गावकरी तिच्या नावाचा जयघोष करतील, तिचं अभिनंदन करतील, परंतु संपूर्ण श्रेय हे कृष्णाला भेटतं आणि गावकरी हे कृष्णाची मिरवणूक काढतात, तिला तेथून घेऊन जातात. हे पाहून बाळजाबाईंना आणखीनच राग येतो. तर दुष्यंत सुद्धा खूप चिडतो. त्याचं पंचवीस कोटी रुपये मिळवण्याचं स्वप्न हे धुळीला मिळालेलं असतं, त्यामुळे त्याला खूप राग येतो आणि तो तेथून निघून जातो. तेवढ्यात ज्या बाईने डेअरीच्या विक्रीचा सौदा केला होता, पंचवीस करोड रुपये द्यायचं मान्य केलं होतं, ती पुढे येते आणि म्हणते, काय baljabai, डेअरीचा सौदा करताना तुमचा जो माज होता ना, तो माज या पुरीने तर धुळीत मिळवला. आम्हाला इतक्या लांबून का बोलवलं जर तुम्हाला सौदा करायचाच नव्हता? तुमचा तो माज आणि तुमची ही डेअरी तुम्हालाच लकलाभ राहू दे, असं म्हणून ही बाई तेथून निघून जाते. आपल्या आईचा अपमान झालाय हे पाहून दुष्यंतला खूप राग येतो. बाळजाबाईला सुद्धा खूप वाईट वाटतं. आजपर्यंत कुणीही आपला इतका मोठा अपमान केला नव्हता अशी तिची भावना होते आणि तिला कृष्णाचा खूप राग येतो. दुष्यंत हा रागरागाने घरी येतो आणि आपल्या रूममध्ये जातो. baljabai त्याला आवाज देत असते, पण तो तिचं काहीच ऐकत नाही. आढळराव हे सगळं पाहत असतात आणि विचारतात, हा एवढा रागावलेला आहे, तुम्ही गप्प आहात, नेमकं काय झालं, आंदोलनाचं काय झालं? बाळजाबाईला आठवतं की आंदोलनामध्ये काय झालंय. संपूर्ण गावकऱ्यांनी तिच्याविरुद्ध घोषणा दिल्या, कृष्णाने कशी तिची बोलती बंद केली हे सगळं बाळजाबाईला आठवतं. मैनावती म्हणते, यांचं तोंड पाहून तर असं वाटतंय की डेअरीच्या सौद्याचा बोऱ्या वाजलाय. त्यामुळे आढळराव चांगलेच खुश होतात. तर baljabai ही मैनावतीकडे रागारागाने पाहू लागते. जयकांत चिडून म्हणतो, ए मम्मे, कुठे काय बोलायचं तुला कळत नाही ना, मग गप्प बस. मैनावती गप्प बसते. तर दलपत हा मैनावतीला तेथून घेऊन जातो. baljabai ही जयकांतला म्हणते, तो व्हिडिओ कुणी व्हायरल केला, कसा व्हायरल केला हे मला लवकरात लवकर कळायला हवं आणि हे कसं माहीत करायचं हे मला सांगायची गरज नाहीये ना. जयकांत म्हणतो, नाही काकी साहेब, लगेच काम करतो आणि तो तेथून निघून जातो. baljabai जाऊ लागते तर आढळराव विचारतात, डेअरीचा सौदा रद्द झालाय असं आमच्या कानावर आलंय, हे सगळं खरं आहे का? baljabai ही आढळरावाकडे रागारागाने पाहते आणि तेथून निघून जाते. तर आढळराव चांगलेच खुश होतात. त्यांच्या चेहऱ्यावर तुम्हाला पहिल्यांदाच आनंद पाहायला मिळेल. तर इकडे संपूर्ण गावकरी हे कृष्णाला उचलून तिची मिरवणूक काढत तिला घरी घेऊन येतात. भक्ती आणि सावित्री घराबाहेर येतात आणि कृष्णाने नेमकं काय केलंय हाच प्रश्न त्यांना पडतो. सावित्री भक्तीला विचारते, ही कृष्णा तर देवी आईच्या मंदिरात नैवेद्य दाखवायला गेली होती ना, की संपूर्ण गावाला?
तेव्हा बंब्या सांगतो, नैवेद्य तिने देवी आईला दाखवलाय, परंतु देवी आई ही सगळ्या गावकऱ्यांना पावलीये. आज कृष्णाने खूप झाक काम केलंय. सावित्रीला कळतच नाही की कृष्णाने नेमकं काय केलंय. ती विचारते, असं काय केलंय तिने? बंब्या सांगतो, baljabai ने गावातील डेअरी विकण्याचा सौदा केला होता, परंतु कृष्णाने baljabai ला तोंडावर पाडलं आणि तो सौदा रद्द करायचा भाग पाडलं. हे ऐकून भक्ती आणि सावित्रीला जबर धक्काच बसतो. सावित्रीला आठवतं की ही पहिली वेळ नाहीये, याआधी सुद्धा या कृष्णाने baljabai शी पंगा घेतला होता. मग जयकांतने आपल्या घरातील सामान बाहेर फेकलं, baljabai च्या डोक्यात या कृष्णाने काठी घातली होती, हे सगळं तिला आठवतं. गावकरी कृष्णाचं खूप कौतुक करतात की कृष्णा ही उद्याची baljabai आहे, गावातील दुसरी baljabai आहे, ती खूप मोठी होणार, तिने गावासाठी खूप महत्त्वाचं काम केलंय, आमच्या भविष्यासाठी खूप महत्त्वाचं काम केलंय. गावकरी हे कृष्णाची स्तुती करत असतात, परंतु सावित्रीला मात्र baljabai ची भीती वाटत असते. ती खूप घाबरते. गावकऱ्यांसमोर ती गोडगोड बोलते की खरंच माझ्या लेकीने खूप चांगलं काम केलंय, तुम्ही सुद्धा थकला असाल ना, तुम्ही आता येथून जा, मला तिची दृष्ट काढायची आहे, तिचं कौतुक करायचंय. सगळे गावकरी तेथून निघून जातात. बंब्या तेथेच थांबतो. तर सावित्री त्याला म्हणते, बंब्या तुला सुद्धा दृष्ट काढून घ्यायची आहे का? काढून घ्यायची असेल तर थांब येथे. बंब्या घाबरून तेथून निघून जातो. सावित्री कृष्णाकडे रागारागाने पाहते. कृष्णा सुद्धा खूप घाबरलेली असते की आता आई काय करेल. सावित्री ही घरामध्ये निघून जाते तेव्हा कुठे कृष्णाला बरं वाटतं. तर इकडे baljabai ने स्वतःला खोलीमध्ये कोंडून घेतलेलं असतं. baljabai ही कृष्णाचाच विचार करत असते. दुष्यंत ही डेअरी विकण्याचं म्हणत होता, आपण डेअरी विकली, परंतु त्या कृष्णाने गावात आंदोलन उभं केलं. त्यानंतर सगळ्या गावकऱ्यांनी आपल्या विरुद्ध घोषणा दिल्या, आपल्याला ही डेअरी विकायची नाही असं सांगितलं. हे सगळं तिला आठवतं. ज्या बाईने डेअरीचा सौदा केला तिने कसा आपला अपमान केला हे तिला आठवतं. कृष्णाने याआधी सुद्धा आपल्या डोक्यात काठी घातली होती. ज्या दिवशी सामुदायिक विवाह सोहळा केला होता तेव्हा सुद्धा ती आपल्याला काय बोलली होती हे सगळं तिला आठवतं. आणि baljabai च्या डोक्यात खूप राग भरतो. तिच्या तळपायाची आग मस्तकात जाते, डोळ्यात आग उभी राहते. त्याच वेळेस दुष्यंत हा त्याच्या रूममधून baljabai ला भेटायला येतो, परंतु baljabai ने दरवाजा बंद केलेला असतो. दुष्यंत, आई मी दुष्यंत आहे, दार उघड अशी बाहेरून हाक मारतो, परंतु baljabai काही दरवाजा उघडत नाही. तेवढ्यात आढळराव तेथे येतात आणि म्हणतात, तुला माहिती आहे ना तिला राग आला की ती असा दरवाजा बंद करते, राग उतरला की ती दरवाजा उघडेल, नको काळजी करू, नको तिला आवाज देऊ. तर दुष्यंत चिडून म्हणतो, thank you for reminding me, मला आठवण करून दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद, परंतु माझी आई अशी का वागते हे तुम्हाला माहीत नाहीये का? ही सवय कोणामुळे लागली? तुमच्यामुळे लागली. एक नवरा म्हणून तुम्ही तिला थोडंसं प्रेम, थोडासा आदर दिला असताना तर तिने असं कधीही केलं नसतं.
तिला कमीत कमी आपल्या मनातील बोलायला एक व्यक्ती हवी होती. एक नवरा म्हणून तुम्हाला ती जागा घेता आली असती, परंतु तुम्ही कधीही तिला नवऱ्याचं प्रेम दिलं नाही, आदर दिला नाही, म्हणून माझ्या आईचीही आज ही अवस्था झालीये. हे सगळं ऐकून आढळरावांना खूप वाईट वाटतं. आढळराव पुढे येतात आणि म्हणतात, अशा अनेक गोष्टी आहेत ज्या तुला माहिती नाहीये. तर दुष्यंत हा अगदी baljabai, निघायचं इथून असं म्हणून आढळरावांवर ओरडतो. त्यामुळे आढळराव हे खूप दुःखी होतात. दुसरीकडे जयकांत एका माणसाची वाट पाहत असतो. हा मुलगा तेथे येतो आणि म्हणतो, जयकांत शेठ, तुमचं काम झालंय. तुम्ही जो नंबर मला दिला होता त्या नंबरची सगळी माहिती मिळाली आहे. तो नंबर कोणाचा होता, तो व्हिडिओ कुणी व्हायरल केला. हे ऐकून जयकांतला खूप आनंद होतो. हा मुलगा त्याचे पैसे मागतो आणि हा नंबर जयकांतला देतो आणि सांगतो, कृष्णा नावाच्या मुलीचा हा नंबर आहे जिने हा व्हिडिओ व्हायरल केलाय. हे ऐकून जयकांतला जबर धक्काच बसतो. कृष्णाने खूपच मोठी मजल मारली, तिची एवढी मोठी हिंमत, हाच प्रश्न जयकांतला पडतो. तर इकडे भक्ती ही कृष्णाला जाब विचारते, तू त्या baljabai ला का नडली, पुन्हा एकदा तिच्या विरोधात का गेली? तर कृष्णा तिला समजावून सांगते, डेअरीमुळेच आपलं घर चालतं, उद्या पूजाच्या लग्नाची व्यवस्था करायची तर डेअरीमुळेच होणार होती, म्हणून मी बोलले. परंतु त्याच वेळेस सावित्री ही एक मोठी काठी घेऊन तेथे येते आणि कृष्णाच्या पायावर मारते. कृष्णा वेदनेने विव्हळते. तर सावित्री तिच्यावर चिडून म्हणते, घरात नाही शांती आणि करायला निघाली क्रांती, तुला कुणी हा शहाणपणा करायला लावला होता? ती डेअरी baljabai ची आहे, तिला काय करायचं ती करेल, तू कोण तिला अडवणारी? तेव्हा असं म्हणून ती चक्क कृष्णावर जोरात काठी उगारते. भक्ती तिला थांबवण्याचा प्रयत्न करते तर सावित्री चिडून म्हणते, तू बाजूला हो, नाहीतर तुला पण सोलून काढेल. भक्ती घाबरून बाजूला होते तर सावित्री ही एकानंतर एक कृष्णाच्या अंगावर काठीने मारू लागते. कृष्णा आई नको नको मला मारूस असं विव्हळते, परंतु सावित्री तिचं काहीही ऐकून घेत नाही. तू एक नंबरची अवदसा आहेस, पांढऱ्या पायाची आहेस, तू जेव्हापासून आमच्या घरात आली आमच्या घरात शांती नाहीये, आमचा जीव घेतल्याशिवाय तुला शांती मिळणार नाही. baljabai शी नडायची काय गरज होती? जर हे प्रकरण आमच्यावर शेकलं तर मी तुला सोडणार नाही, आमच्या आयुष्यातून निघून जा, ह्या घरातून निघून जा, असं म्हणत सावित्री ही एकानंतर एक कृष्णाच्या अंगावर लाठीने मारत असते, तिला बेदम मारहाण करत असते. कृष्णा हे सगळं सहन करते. सावित्री जे काही बोलली ती गपचूप ऐकून घेते. भक्ती रडू लागते, कृष्णाही रडू लागते, परंतु सावित्री तिला मारणं चालूच ठेवते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की जयकांत दुष्यंत आणि baljabai ला सांगणार की कृष्णानेच तो व्हिडिओ व्हायरल केला होता. हे ऐकून या दोघांना मोठा धक्काच बसेल. त्यानंतर दुष्यंत हा कृष्णाच्या घरी येईल आणि म्हणेल की तुझ्यामुळे आज संपूर्ण गावासमोर माझ्या आईची नाचक्की झाली, माझी आई दुःखी झाली, तिचा अपमान झाला. आजपर्यंत कुणीही माझा दुश्मन नव्हता, परंतु तू माझी दुश्मन आहे, माझ्या आयुष्यातील एकमेव आणि सगळ्यात मोठी दुश्मन. आणि हे ऐकून कृष्णाला जबर धक्काच बसेल.
मग आता पुढे काय होईल? कृष्णा आणि दुष्यंत हे एकमेकांचे दुश्मन झालेत, त्यांच्यात प्रेम कसं होईल हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. परंतु तोपर्यंत halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो.